जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं माझ्यासारखं तुम्हाला देखील लेडीजला प्रश्न पडत असेल की सकाळी टिफिनसाठी काय भाजी द्यायची, रोजचंच असतं आपलं हे, आज ही भाजी दिली उद्या काय द्यायची. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक मस्त वाटाण्याच्या भाजीची रेसिपी शेअर करूया, ती की अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा छान लागते. तर आपण ती भाजी आज कुकरमध्ये बनवणार आहोत, फक्त पाच ते दहा मिनिटात. खायला छान, वेळ कमी लागतो आणि खरंच आवडीने खातात सगळे. आणि बनवण्याची पद्धत माझी थोडीशी वेगळी आहे, तर म्हटलं चला तुमच्या काहीतरी कामी येईल, मग म्हटलं रेसिपी शेअर करते. तर चला पटकन भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी ना कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करायचं. जितके तुमची भाजीची क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. ते बघा तेल मस्त तापलं ना की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं मस्त तडतडू द्यायचं आहे आपल्याला, मस्त फोडणी बसते. हे बघा, आहा क्या बात आहे राव. आणि आता अगदी चिमूटभर हिंग, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो कडधान्य खाल्लं की पोट फुगतं, त्यामुळे थोडासा हिंग टाकायचा. आणि इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो देखील ॲड करणार आहे. आणि थोडासा असं मऊसूत कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत ह्याला ना आपण तळून घ्यायचं आहे तेलामध्ये मस्त. तर हे बघा आपला कांदा ना मऊसूत झाला आहे, त्याचा कलर देखील चेंज झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे वाटण ॲड करते. तर हे वाटणामध्ये खोबरं आहे, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर आहे. पाणी न टाकता मी वाटून घेतलेलं आहे. मस्त टिकतं, आठ ते पंधरा दिवस टिकून जातं, बाहेरसुद्धा राहतं आठ दिवस. तर हे वाटणसुद्धा एक ते दोन मिनटं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. आणि हे वाटण आपलं तळलं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो मी ॲड करणार आहे मस्त. आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार. परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनटं तेलावर टोमॅटो देखील सॉफ्ट होऊ द्यायचे आपल्याला. तर म्हणजे बघू शकता आपला टोमॅटो देखील मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे ना भिजवलेले, रात्रीच भिजत घातलेले वाटाणे आणि एक बटाटा कुकरला एक शिट्टी काढून घेतले. शिट्टी काढताना त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि तेलाचा एक थेंब टाकायचा आहे. असं आधीच उकडून घेतलेले ना वाटाण्याची भाजी खरंच खूप अप्रतिम लागते, because वाटाण्यामध्ये मीठ वगैरे मुरलं जातं ना, त्यामुळे फक्त एक शिट्टी काढून घेतली आहे मी. तर आता बाकीचे आपण मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला एक चमचा, वाटणात देखील मिरच्या आहेत त्यामुळे मी फक्त एक चमचा ॲड करते. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मिक्स करून आपल्याला त्याच्यावर ना कुकरचं झाकण ठेवून थोडंसं एक दोन वाफवून घ्यायचं आहे. मंडळी हे बघा, बघू शकता ना चारी बाजूने मस्त तेल सुटलेलं आहे. तर ह्याच्यात आता मी ना ज्याच्यात मी वाटाणे आणि बटाटा उकडून घेतलेलं ना तेच गरम पाणी ह्याच्यात ॲड करणार आहे. अगदी थोडंसं, जास्त नाही, because मला आमटी करायची नाही आहे. टिफिनसाठी थोडीशी अशी सरभरीत भाजी करणार आहे. सो हे हे बघा इतकं पाणी मी ॲड करणार आहे आणि ऑलरेडी आपले वाटाणे देखील मी शिजवून घेतलेत एका शिट्टीत. तर आता ना ह्याला कुकरचं झाकण लावायचं आणि मी फक्त एक शिट्टी काढून घेणार आहे, नाहीतर वाटाणे जास्त शिजले ना की चांगले लागत नाही. सो फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला. अशी आपली टिफिनसाठी वाटाण्याची चमचमीत आणि झटपट होणारी भाजी रेडी आहे. आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते राव. मला भाजीमधला ना बटाटा सगळ्यात जास्त म्हणजे खूप जास्त आवडतो. आणि हे बघा भाजी पण मस्त आहे आणि वाटाणे पण असं काही शिजलेले नाही आहेत. हे बघा मी तुम्हाला एक दाखवते, हे बघा परफेक्टली शिजलेलं आहे. मला अशाच वाटाण्याची भाजी आवडते. सो गाईज आपली मस्त टिफिनसाठी झणझणीत आणि झटपट होणारी वाटाण्याची भाजी रेडी आहे. ती अगदी पाच ते दहा मिनिटात. तुम्ही हीच भाजी कुकरमध्ये न करता टोपात करायची असेल तर करू शकता. फक्त मीठ आणि थोडंसं तेल टाकून आधी वाटाणे उकडून घ्यायचे एक शिट्टी काढून, मग तुम्ही कढईमध्ये टोपात कशातही करू शकता, ती देखील छान लागते. पण सकाळी आपल्या लेडीजला तर माहिती आहे किती घाई असते, चहा बनवा, चपात्या, टिफिन सगळ्यांचंच बघावं लागतं. त्यामुळे अगदी झटपट होते ही भाजी आणि चवीला सुद्धा खूप उत्तम लागते. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Then bye guys, खात राहा, मजेत राहा.